गुनेगार, नितीन उर्फ निखिल सराईत कांबळे स्थानबद्ध सोलापूर शहरातील विजापूर नाका सदर बजार एमआयडीसी आणि सलगरवस्ती पोलीस ठाणे हद्दीत जबरी चोरी घरफोडी व मोटारसायकल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी दणका दिला असून एम पी डी ए कायदा अन्वय स्थानबद्ध केले आहे नितीन उर्फ निखिल मारुती कांबळे वय वर्ष तेहतीस राहणार भीमनगर सोरेगाव सोलापूर असे स्थानबद्ध केलेल्या आरोपीचे नाव आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी नितीन उर्फ निखिल मारुती कांबळे याच्यावर मागील काही वर्षापासून घातक शस्त्राचा वापर करून गैरकायद्याने मंडळी जमवणे मारामारी करणे दगडफेक करणे खंडणी मागणे जबरी चोरी घरफोडी मोटारसायकल चोरी विनयभंग करणे धमकी देणे दुखापत करणे साथीदारांसह सा अवैध आर्थिक फायदा जमविणे अशा गंभीर स्वरूपाचे वीस गुन्हे दाखल असून त्याच्या दहशतीमुळे सामान्य नागरिक व्यापारी तक्रार देण्यासाठी पुढे येत नव्हते त्याच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सन दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसमध्ये त्या तडीपार आणि दोन हजार बावीस मध्ये स्थानबद्धची कारवाई करण्यात आली होती मात्र प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्याच्यात सुधारणा न झाल्याने त्याच्या विरोधात पोलीस आयुक्त यम या राजकुमार यांनी पुन्हा स्थानबद्धतेची कारवाई केली आहे असे सांगण्यात आले या आरोपीची एरवडा कारागृह पुणे येथे रवानगी करण्यात आली आहे